नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach, त्याचप्रमाणे न्यूट्रिशनिस्ट. आज आपण डिस्कस करणार आहोत ते टीनेजर्स मुलांबाबत. Teenage मुलं म्हटले की सगळ्या पॅरेंट्सला खूप टेन्शन येतं की बाप रे, माझा मुलगा, माझी मुलगी आता मोठी झाली आहे आणि Teenage मुलांना कसं हँडल करायचं, त्यांच्याशी काय बोलायचं. कारण बऱ्याच पॅरेंट्सचं आज हेच म्हणणं आहे की मुलं ऐकतच नाही, तर मोठी झालेत ना, ते म्हणतायत की आम्हाला आमचं कळतंय, नको तू आम्हाला सल्ले देऊ नका बाबा, तुम्ही आम्हाला सल्ले देऊ. तर अशा या Teenage मुलांना आपण कसं हँडल करायचं हेच आपण आज समजून घेणार आहोत. होतं काय की आज आपण बाहेरची परिस्थिती बघतो आहे की बरीचशा मुलांना व्यसनाच्या आहारी गेलेली आहे, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन लागलेले आहे आणि आपल्या आजूबाजूला असे खूप वाईट लोकं आहे की जे मुलांना आपल्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर यावेळी आपण काय करायचं, ॲज अ पॅरेंट्स म्हणून आपण काय करायचं हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले मला हे सांगायला तुम्हाला फार आवडेल की आपल्या मुलांशी आपलं नातं जे आहे ते इमोशनली म्हणजेच भावनिकदृष्ट्या घट्ट करायला हवं. जर आपल्या मुलांचं आणि आपलं नातं हे इमोशनल जो बॉन्ड असतो आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये तो जर घट्ट असेल तर प्रॉब्लेम कमी प्रमाणात येतात. त्यासाठी आपला आणि आपल्या मुलांचा इमोशनल बॉन्ड हा घट्ट असायला हवा. कारण आपल्या संपर्क आपल्या मुलांच्या संपर्कात जे कोणी वाईट लोकं येत असेल किंवा जे त्यांना वाईट काही दाखवत असेल ती नक्कीच घरची नसतात, ती बाहेरची असतात. त्यामुळे त्या बाहेरच्या व्यक्तीविषयी त्यांनी तुम्हाला विश्वासाने सांगायला हवं. तेव्हा आपला मुलगा जेव्हा टीन एजमध्ये येतो त्यावेळेस बरेच पॅरेंटिंगमधून आपण ऐकतो की मुलांचे फ्रेंड व्हा, मुलांचे मित्र व्हा, मुलीची मैत्रीण व्हावी. म्हणजे बेसिकली असं म्हटलं जातं की आईने मुलीची मैत्रीण व्हावं किंवा वडिलांनी मुलाचा मित्र व्हावा, म्हणजे पॅरेंट्स पॅरेंट्सनी आपल्या मुलांचे फ्रेंड व्हावं. पण मी थोडंसं वेगळं करते आणि म्हणते की तुम्ही मुलांचे फ्रेंड होऊ नका, तर मुलांसोबत फ्रेंडली बिहेव करा. असं मी का म्हणतीये, कारण बघा की मुलांना फ्रेंड्स खूप असतात.
आणि सगळेच फ्रेंड्स चांगलंच तुमच्या मुलांना सांगतील असं आहे का? नाही. काही फ्रेंड्स वाईट पण सांगू शकतात, काही फ्रेंड्स चांगलं पण सांगू शकतात. आणि फ्रेंड्स खूप असतात पण आई वडील फक्त एक असतात. तेव्हा मी म्हणेल की तुम्ही मुलांचे फ्रेंड म्हणू नका, तर मुलांशी फ्रेंडली बिहेव करा. आता मुलांशी फ्रेंडली बिहेव करायचं म्हणजे काय? तर बघा, आईने ना हेल्मेट असायला हवं मुलांचं, हो, आणि वडिलांनी कारचा सीट बेल्ट. आता तुम्ही बघा, कुणाला हेल्मेट घालायला मनापासून आवडतं का? नाही आवडत ना, पण ते घालावंच लागतं. कारच्या सीट बेल्ट लावायला पण आवडत नाही, कारण अगदी गच्च झाल्यासारखं वाटतं, पण आपण आपल्या सुरक्षिततेसाठी लावतोच ना. मास्क लावायला आवडतं का? नाही. पण करोना काळात आपण किती मास्क लावलेत, आवडत नसूनही. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या मुलांना प्रोटेक्ट करण्यासाठी आपल्याला त्यांचं हेल्मेट बनायचं आहे, आपल्याला त्यांचा सीट बेल्ट बनायचं आहे, आपल्याला त्यांचा मास्क बनवायचा आहे बनायचा आहे. तरच आपण आपल्या मुलांना प्रोटेक्ट करू शकतो. पण त्यात कारण त्यांना मग ते कितीही आवडत नसेल तरी त्यांना त्याचं इम्पॉर्टन्स कळेल आणि ते ऐकायला लागतील. तसंच आपलेसुद्धा होईल. त्याचप्रमाणे आपली मुलं जर एखादी गोष्ट त्याच्या अदर मित्रांकडून, रिसोर्सकडून वाईट काही बघितलं तर जे बघतात मुलं तर ते आपल्यासोबत ओपनली बिहेव करतात का? नाही. कारण घरात जरी तुम्ही ठरवलं की हे बघायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही, तरी बाहेर जाऊन ते अनेक अनोळखी लोकांच्या संपर्कात येतात, मित्रांच्या संपर्कात येतात आणि आपण त्यावर कंट्रोल करू शकत नाही. आपण घरातली परिस्थिती कंट्रोल करू शकतो, बाहेरची नाही. त्यावेळी आपली मुलं कुणासोबत राहतात, कुणाशी बोलतात, ते कुठल्या गोष्टीवर चर्चा करतात हे आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीच आपल्याला आपल्या मुलांसोबत फ्रेंडली बिहेव करावे लागेल. मग हे बऱ्याच पॅरेंट्सचं म्हणणं आहे की टीनेजमध्ये आल्यावर मुलं काही सांगतच नाही, काही बोलतच नाही. पण माझा तुम्हाला एक क्वेश्चन आहे की तुम्ही तुमच्या घरातील मुलांनी तुमच्यासोबत ओपनली बोलावं असं तुम्ही एन्व्हायरमेंट तुमच्या घरात क्रिएट केलेलं आहे का?
जर याचं उत्तर नाही असेल तर तुम्हाला आधी तुमच्या घरात तसं फ्रेंडली एन्व्हायरमेंट तयार करणं गरजेचं आहे. त्यावेळेस मुलं तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतील. आपण एका उदाहरणाच्या स्वरूपात बघूया की एक मुलगी आहे और मुलगा आहे. आपण मुलगी आणि मुलगा असं वेगळं या व्हिडिओमध्ये बघत नाही आहोत. आपण फक्त टीनेज, त्यामध्ये मुलगीसुद्धा येऊ शकतो आणि मुलगा पण येऊ शकतो. तर मुलगी किंवा मुलगा आहे, तिने बाहेर काहीतरी बघितलं. फॉर एक्झाम्पलमध्ये आपण तिच्या एका मैत्रिणीने किंवा त्याच्या एका मित्राने त्यांना पोर्न व्हिडिओ दाखवला आणि एन्व्हायरमेंट घरचं थोडं फ्रेंडली आहे, आईचं मुलीशी आहे, पण काय ना की त्या मुलीला सगळ्यांसमोर म्हणजे बाबा आहेत, भाऊ आहे, त्यांच्यासमोर आईला ही गोष्ट सांगणं अवघडल्यासारखं वाटतं. तर ती सांगेल का? नाही सांगणार. किंवा ते सेम एक्झाम्पल आपण मुलाच्या बाबतीत घेऊया की मुलाला पण तसंच कोणी काहीतरी दाखवलं आणि तर तो त्याच्या बाबांसोबत ओपनली नाही बोलणार, कारण आई आहे, छोटी बहीण आहे, सो तो नाही बोलणार. तर या केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे की आईने आपल्या मुलीसोबत रोज पंधरा ते वीस मिनिट, वीस ते पंचवीस मिनिट रोज घालवायचे. कुठे बाहेर जायचं किंवा बाहेर जाणं पॉसिबल नसेल तर एका रूममध्ये दोघींनी थोड्या कॅज्युअल गप्पा करायच्या की सहज कुठल्याही विषयावर बोलायचं, चर्चा करायची. आणि त्यावेळी आईने आपल्या मुलीला हे सांगणंसुद्धा फार गरजेचं आहे की टीनेजमध्ये की आपले जे अपोजिट सेक्स असतात त्याच्याविषयी आपल्याला थोडं अट्रॅक्शन वाटू शकतात, आपण इमोशनल होतो आणि असं सगळ्यांच्या बाबतीत होतात. हे आपल्या हार्मोनल चेंजेसमुळं होत असतं. या गोष्टी आईनेच मुला मुलीला सांगणं गरजेचं आहे. आणि त्यावेळी काय होतं ना, सपोज आपण या कॅज्युअल गप्पा करत असतो की असं टीनेजमध्ये होतं हे सगळं हार्मोनल चेंजेस आणि हे सगळ्यांच्या बाबतीत होतं, त्यात काही चुकीचं नाही आहे. मी जेव्हा माझ्या टीनेजमध्ये होती तर मला पण अशा फिलिंग्स आल्या होत्या. सो जर आपल्या मुलीं मुलीच्या बाबतीत किंवा मुलीच्या मनात जर असं काही सुरू असेल तर ती तिथे प्रगट होईल. प्रगट होईल म्हणजे ती तिच्या भावना व्यक्त करेल की हो आई, मला पण ना असं होत आहे, मला पण तो मुलगा आहे, किंवा फॉर एक्झाम्पल तिच्या बाबतीत नाही होत असेल, तिच्या मैत्रिणीच्या बाबतीत होत असेल, तरी ती ओपनली तुमच्यासोबत ते शेअर करेल.
सेम मुलांच्या बाबतीतसुद्धा आहे. जर बाबांनी म्हणजे वडिलांनी मुलांसोबतचा काही वेळ स्पेंड केला, फक्त दोघांनी म्हणजे बाबांनी आणि मुलांनी, तर मुलांनीसुद्धा सेम ॲज अ डिस्कशन आई आणि मुलीचं जसं असतं तसंच केलं तर मुलगासुद्धा ओपन अप होईल आणि तोसुद्धा त्याच्या मनात काय चालू आहे, त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये काय चालू आहे हे तुम्हाला सांगेल. हे झालं आपण हार्मोनल चेंजेसमुळे टीनेजमध्ये होणाऱ्या ज्या इमोशनल फिलिंग्स आहे किंवा कुठल्या फिलिंग्स येतात, अपोजिट सेक्सबद्दल अट्रॅक्शन वाटतं, या बाबतीत झालं. पण बाहेर आणखीही व्यसनं आहेत. लोक स्मोक करतात, ड्रिंक करतात, ड्रग्स घेतात आणि हे याला प्रवृत्त करण्यासाठी वाईट प्रवृत्तीची लोक बसलेलीच आहेत. तर आपल्या मुलाला अशा इन्स्ट्रक्शन देऊ नका, अरे हे वाईट आहे, हे त्याला डिसाईड करू द्या. त्याला एका प्रोजेक्टच्या स्वरूपात सांगा की बेटा आपण ना एक प्रोजेक्ट बनवूया, म्हणजे तुला एक प्रोजेक्ट बनवायचा आहे की drink, drink means wine, beer सगळं आलं त्यामध्ये. तर याचे अल्कोहोल, स्पेशली अल्कोहोलिक ड्रिंक ड्रिंकबद्दल मी बोलते आहे, तर याचे काय काय चांगले परिणाम आहेत आणि याचे काय साईड इफेक्ट आहे, वाईट परिणाम आहे. याच्यावर ना तू एक छान प्रोजेक्ट तयार कर, तू छान इन्फॉर्मेशन सर्च कर आणि एक असं छानसा प्रोजेक्ट कर, मला बघायचं आहे की काय काय होतं आणि मी पण तुला हेल्प करेल थोडीफार, पण आधी तू तयार कर, ॲडिशनली मला काही टाकायचं असेल तर मी त्यात ॲड करेल. यामध्ये काय होईल की तो इन्फॉर्मेशन कलेक्ट करेल आणि त्या इन्फॉर्मेशनला तो एका प्रोजेक्टच्या स्वरूपात प्रेझेंट करेल. त्यावेळी त्याला कळेल, अरे याचे हे फायदे आहेत, याचे हे लॉस आहेत, म्हणजे आणि त्यावेळी त्याला रिअलाईज होईल की हे आपण करायला हवं किंवा नको. जर असं करत असेल किंवा त्याला हे करण्यासाठी कोणी एक्सपोज करत असेल त्यावेळी त्याने काय करायला हवं, त्यावेळी त्याने कुणाशी कॉन्टॅक्ट करायला हवा, हे सुद्धा त्याला सांगणे गरजेचे आहे. जर आपण असं केलं तर आपली मुलं व्यसनाच्या आहारीसुद्धा जाणार नाही.
कारण आत्ता आत्ता तर मी असं ऐकलं की स्कूलच्या समोर जे छोटे छोटे शॉप्स असतात जिथे चॉकलेट्स वगैरे वगैरे मिळतात, तर एट नाईन टेन एट नाईनच्या स्टुडंटला सुद्धा ते छोटे छोटे शॉपवर की हे घे, हे जसं आहे ना, हे चॉकलेट आहे, याच्यामध्ये हे टाकलं की तुम्हाला ना छान फ्रेश वाटतं, छान तरतरी येते आणि मग तुमचं स्टडीमध्ये मन लागतं. या पद्धतीने कन्व्हिन्स करून त्यांना ड्रग्स देत होते. आणि आपल्याला माहिती आहे, एकदम कुणालाही ड्रग्सची सवय लागली तर ती तुटत नाही, म्हणजे खूप खूप डेंजर कंडिशनमध्ये आपण जातो. तेव्हा आपल्या मुलांना आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला आपल्या घरचं एन्व्हायरमेंट हे फ्रेंडली ठेवणं गरजेचं आहे. तरच आपण आपल्या मुलांच्या मनात काय चाललेलं आहे किंवा कुठल्या गोष्टी कराव्या ना कराव्या याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतो. तुर्तास आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओला घेऊन, एका नवीन विषयासोबत. त्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की माझं Pranjal psychology हे यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येईल. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेशन महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.